मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, सध्या एक विषय अख्ख्या महाराष्ट्रभर वृत्तवाहिन्या आणि वृत्तपत्रामधून गाजत आहे आणि तो विषय आहे बुलढाणा जिल्ह्यातील एका आदिवासी गावातील 3 मुलींच्या मृत्यूबाबतचा. तसं जगाच्या निशाण्यावर किंवा देशाच्या निशाण्यावर नकाशावर बुलढाणा जिल्हा हा अत्यंत मागासलेला जिल्हा समजला जाते आणि या मागासल्या जिल्ह्याचं मागासलेपण हे या निमित्तानं अत्यंत उघड झालेलं आहे. बुलढाणा जिल्ह्याचे घाटावर आणि घाटाखाली असे दोन भाग समजले जातात आणि त्यातल्या घाटाखाली असणाऱ्या जलगांवजामोद मतदारसंघातील हे गोमाल गाव जे आहे, या गावामध्ये मागील 4 दिवसापूर्वी ग्रामपंचायतीच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे गावामध्ये पिण्याच्या पाण्याचं जे स्तोत्र आहे ते विषयुक्त झाल्यामुळे गावातील अनेक नागरिकांना जलजन्य आजाराची लागण झालेली आहे. आता त्याची लागण काहींना एवढी तीव्र झाली की ज्यामुळे त्यामध्ये एक 17 ते 18 वर्षाची एक तरुणी आणि त्यानंतर त्यापेक्षा लहान वयाची अजून 2 मुली ह्या त्या 1-2 दिवसामध्ये मृत्युमुखी पडल्या. आता सामान्यपणे जलजन्य आजाराची साथ किंवा बऱ्याच खेड्यामध्ये अशी लागते, त्यामुळे काही आजार उद्भवतात आणि आजार उद्भवले म्हणजे लगेच दवाखाने वगैरे जर असले तर ते आटोक्यात आणल्या जाते. परंतु हे जे गोमाल जे गाव आहे की खेडं आहे किंवा आदिवासी गाव आहे, या आदिवासी गावाचा इतिहासच काही वेगळा आहे. बुलढाणा जिल्ह्यातील अगदी शेवटचं टोक आणि मध्य प्रदेशाला लागून असलेला पहिलं गाव असं हे गोमाल, की ज्याचा बाहेरच्या दुनियाशी दुरान्वयाने संबंध नाही. तेथील आदिवासी बहुल लोक जे आहेत ते काय त्या भागातलं सामान सुमान भेटते ते विकतात जलगांवजामोद शहरामध्ये आणि येथून आपला उदरनिर्वाहाचं साधनं तेथे घेऊन जातात आणि हा संपूर्ण त्यांचा प्रवास हा पैदल असतो, पैदल. आणि जवळपास जळगाव शहरापासून 18 ते 20 किलोमीटर अंतरावर असलेले गाव म्हणजे प्रामुख्यानं मध्य प्रदेशाकडे जाणाऱ्या रस्त्यापासून जवळपास 8 ते 10 किलोमीटर असणारं हे आदिवासी बहुल खेडं आणि त्या खेड्यामध्ये झालेला हा कहर आणि या कहरमध्ये झालेले 3 मृत्यू हे सध्या राज्यभर गाजत आहे आणि त्यामुळे आता राज्याची आरोग्य यंत्रणा खळबळून जागी झालेली आहे.
खळबळून जागी आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या आरोग्य यंत्रणेत तर अक्षरशः आतडे वेशीवर टांगल्या गेलेल्या आहेत. त्यातल्या त्यात जलगांवजामोद पंचायत समितीचे अधिकारी जे असतील, पंचायत समितीचे तेथील BDO, विस्तार अधिकारी, ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक यांची तर त्याहीपेक्षा धो धो धुतल्या गेलेली आहे. कारण सामान्यपणे गावामध्ये आणि ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये जर असं काही अनुचित प्रकार जर होते तर त्याला त्या गावाचा सरपंच आणि ग्रामसेवक हेच प्रथमदर्शनी जबाबदार धरल्या जातात. गोमालमध्ये सुद्धा खऱ्या अर्थानं हेच जबाबदार आहेत, कारण ते गोमाल जे गाव आहे ज्या गट ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये येते त्या गावाची गट ग्रामपंचायत म्हणजे त्या ग्रामपंचायत मुख्यालय हे त्या गोमालपासूनही काही अंतरावर आहे, म्हणजे 5-7 किलोमीटर अंतरावर. त्यामुळे या गोमाल गावामध्ये जाण्याचा ग्रामसेवकाला कधीच काम पडत नाही. मी तर असं म्हणेन की या गोमाल गावामध्ये प्रजासत्ताक दिन असतील, 26 जानेवारी असतील किंवा इतर राष्ट्रीय सण असतील, हे होतात की नाही शंका आहे. या ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्ये किंवा ग्रामपंचायत समोर हे उत्सव होतात की नाही हेही शंका आहे. मग असं असताना या गावामध्ये अशा पद्धतीचा हा जो पिण्याच्या पाण्यातून संसर्ग होऊन जे लोक किंवा जे त्या गावातले 70 ते 80 नव्हे जवळपास 100-150च्या जवळपास नागरिक आज आजारी आहेत आणि ते उपचार त्या गावात किंवा बाजूच्या गावामध्ये, काही मध्य प्रदेशामध्ये गेले, काही जळगाव जामोदमध्ये आले, काही जळगाव जामोदवरून शेगाव खामगावला पोहोचले आपल्या क्षमतेनुसार ते इलाज घेत आहेत. आणि तेथे 3 मुलींचा जो मृत्यू झाला त्यामुळे बुलढाणा जिल्ह्याचा आरोग्य विभाग खळबळून जागा झाला. त्या गोमाल गावाच्या बाबतीतली माहिती जेव्हा आम्ही घेतली तेव्हा बऱ्याच लोकांनी सांगितलं की हे गोमाल गाव आदिवासी क्षेत्रात आहे, आदिवासी पट्टा आहे, त्या लोकांना ज्या सुविधा द्यायला पाहिजे लोकप्रतिनिधीमार्फत त्या त्या क्षेत्रामध्ये देता येत नाहीत, कारण ते महसुली क्षेत्रामध्ये येत नाही किंवा ते फॉरेस्ट लँड आहे आणि या फॉरेस्ट लँडमध्ये काही विकास करायचा किंवा काही योजना द्यायची म्हटलं तर अनेक अडसर निर्माण होतात आणि अडसर निर्माण होत असल्यामुळे अजूनपर्यंत म्हणजे जवळपास 70 वर्षापासून या भागामध्ये साधा चालण्यासाठी रस्तासुद्धा देता आलेला नाही. गुरेढोरे ज्या रस्त्याने जातात, शेळ्या मेंढ्या ज्या रस्त्याने चालतात असा त्या गावात जाण्याचा रस्ता आहे आणि त्यामुळे तिथं जर एखादा अनुचित प्रकार जर घडला आणि तेथील नागरिकांना जर दवाखान्यामध्ये किंवा कोण्या महिलेला दवाखान्यामध्ये आणायचं असलं तर त्यासाठी त्यांना एखाद्या काठीला एखादं धोतर लुगडं बांधून त्यामध्ये झोडी करावी लागते आणि ते झोडी घेऊन 2 लोक मागं 2 लोक पुढे अशा पद्धतीने चालत चालत ते 5 ते 7 किलोमीटरचं अंतर रस्ता की ज्या रस्त्यानं फक्त गुरेढोरे चालू शकतात अशा रस्त्यात त्यांना मुख्य रस्त्यापर्यंत यावं लागते आणि त्याही नंतर मुख्य रस्त्यावर त्यांना जर घेणारं कोणतं वाहन असलं तर ठीक, नाही तर तेथून जळगाव जामोदपर्यंत म्हणजे तालुक्याच्या गावामध्ये आला ते सुद्धा 10-15 किलोमीटर. म्हणजे अशी परिस्थिती या गोमाल गावची आहे आणि या गोमाल गावामध्ये जे झालेली घटना आहे त्यामुळे आरोग्य यंत्रणा खळबळून जागी झाली. पिण्याच्या पाणीचं दूषितीकरण झालं. गावाचा ग्रामसेवक त्या गावात जात नाही, ग्रामपंचायतीचं साफ दुर्लक्ष आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने या ठिकाणी असणारा ग्रामसेवक हा प्रत्यक्ष पहिल्या दर्शनी हा भरपूर जबाबदार आहे. त्यामुळे पहिली कारवाई ग्रामसेवकावर झाली पाहिजे. त्यानंतर पंचायत समितीचा जो अधिकारी असेल, संवर्ग विकास अधिकारी, याचं किती लक्ष त्या गावाकडे आहे की ज्या संवर्गाचा तो अधिकारी त्या जळगाव जामोदमध्ये एका कार्यालयामध्ये गुबगुबीत खुर्चीवर बसतो, त्याला हे तरी माहीत आहे का की आपल्या पंचायत समिती कार्यक्षेत्रामध्ये गोमाल नावाचं एक गाव जे बिलकुल पहाडाच्या खोऱ्यात आहे, दऱ्यात आहे, तेही माहीत नाही. आणि अशा ठिकाणी आपण कधीतरी गेलो का? मंडळी, माझ्या उत्तम माहितीप्रमाणे जवळपास 20 ते 25 वर्षापासून कुठलाही व्हिडिओ हा त्या गावात गेलेला नाही. त्यामुळे लोकशाहीच्या बाबतीत मतं घेण्यासाठी म्हणून त्या गावामध्ये जाणारे लोकप्रतिनिधी नाही, कार्यकर्ते जातात, त्या लोकांना काय भूलथापा देतात आणि त्यांचं मतदान केंद्रावर त्यांना आणणे आणि त्यांचे मतदान करून घेणे एवढ्याशिवाय या गावाशी लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांचा संपर्क नाही. आणि अशा गावामध्ये जेव्हा हे जे घडलं त्यामुळे गोमाल हे गाव राज्याच्या नकाशावर आलेलं आहे, वृत्तपत्रात आलेलं आहे, दूरदर्शन वाहिन्यावर आलेलं आहे आणि ठिकठिकाणी या गोमालच्या अनुषंगानं गोमालमध्ये काय गोलमाल आहे हे अनेकांना माहीत झालं. मंडळी, सध्या राज्यातली आणि परिस्थिती अशी आहे की एखादा मोठा दुर्धर अपघात झाला किंवा दुर्धर आजार एखाद्या ठिकाणी उद्भव झाले तर त्या ठिकाणी मग प्रशासन धाव घेते, सर्व यंत्रणाचे जातीवर लक्ष घालते आणि मग कॅम्प लागतात, 2, 4, 5 दिवस ते कार्यक्रम चालतात आणि मग तिथली परिस्थिती निवडली म्हणजे पुन्हा जैसे थे. जळगाव जामोद मतदारसंघामध्ये येणारे आलेवाडी, वसाडी, चिचारी, टेंबी, शेंबा, गुमठी हे जळगाव जामोद तालुक्यातील जे गावं आहेत, गोमाल, हड्यामाल वगैरे वगैरे, ही गावं खऱ्या अर्थानं शासन आणि प्रशासनाच्या अत्यंत दुर्लक्षित झालेली गावं आहेत. शासन प्रशासनाचं या गावावर साफ दुर्लक्ष आहे. त्यामुळे या ठिकाणी असणारे अधिकारी किंवा कर्मचारी हे त्या त्या गावामध्ये कधीच जात नाहीत. माझ्या उत्तम माहितीप्रमाणे या गावाला जो कोणी ग्रामसेवक असेल त्याची ओळखही गोमालच्या नागरिकांना अजून नाही.
कारण कधीच त्या ठिकाणचं कुठलं शासकीय कार्यालय उघडलं जात नाही आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणची शैक्षणिक व्यवस्था कशी असेल, मुलं कुठं शिकत असतील, त्यांना पोषण आहार भेटते नाही आहे, त्यांना शाळेला गणवेश भेटते नाही भेटत, या सर्वच बाबीकडे प्रशासनाचं साफ दुर्लक्ष आहे. त्यामुळे गोमालमध्ये गेलेल्या या तीन जीवांमुळे गोमाल हे गाव बुलढाणा जिल्ह्याच्या आणि राज्याच्या नकाशावर आलेलं आहे. त्यामुळे प्रशासन जागरूक झालेलं आहे, जागं झालेलं आहे, पण प्रशासनाची झोप उडवून दिलेली आहे असं मला म्हणायला हरकत नाही. त्यामुळे या गोमालच्या बाबतीत झालेली घटना ही इतरत्र गावाच्या बाबतीत होऊ नये आणि लोकप्रतिनिधीसुद्धा या गावाकडे लक्ष देण्यासाठी प्रशासनातील अधिकाऱ्यांना जागरूक ठेवलं पाहिजे, जबाबदार धरलं पाहिजे आणि त्यानुसार असं काही होणार नाही ज्यामुळे आपल्या परिसराची, आपल्या मतदारसंघाची, आपल्या भागाची बदनामी सध्या राज्यभर होत आहे. त्यामुळे असं यापुढे होणार नाही असा प्रयत्न या सर्वांनीच करावा असं मला वाटते. मंडळी, हे माझं मत आहे. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथेच थांबतो. धन्यवाद.